जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत अर्धा किलो पातळ पोहे. हे पातळ पोहे आपल्याला आधी चाळून घ्यायचे. यात जे काही घाण असेल किंवा जे काही काळे पडलेले पोहे असतील ते काढून घ्यायचे आणि हे स्वच्छ पोहे आपल्याला आता एका मोठ्या कढईमध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचे. तर शक्यतो कढई किंवा जे पण पोहे भाजण्यासाठीचं भांडं असेल ते मोठं घ्या आणि त्याच्यात अशा पद्धतीने एक 10 मिनिटं मध्यम गॅसवरती हे पोहे छान भाजून घ्यायचे. आता हे पोहे इथे भाजून झालेले आहेत. यातले अर्धे पोहे मी आधीच बाजूला काढून घेतले होते. आता हे जे पोहे आहेत हे मी तुम्हाला इथे चुरून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने हे पोहे चुरले जायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे असतात. तर पोहे भाजून झालेत आणि सगळेच पोहे मी आता बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी 3 चमचे तेल घेतलंय. 3 मोठे चमचे आणि कपाचं माप घेतलं तर साधारण पाव कप एवढं हे तेल असेल. आता ह्या तेलामध्ये मी साधारण पाऊण वाटी एवढे शेंगदाणे टाकून घेतले. आता हे जे शेंगदाणे किंवा हे बाकीचे सगळे जे जिन्नस आहेत ते आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो, कमी किंवा जास्त. तर शेंगदाणे मी इथे ह्या तेलामध्ये छान खरपूस तळून घेते. तर हे पहा, शेंगदाणे छान खरपूस तळून झालेले आहेत. आता ह्या स्टेजला आपण बऱ्याचदा काय करतो की शेंगदाणे तळून झाले की ते बाजूला काढून घेतो, मग पुन्हा याच्यात डाळ्या तळून घेतो, त्या बाजूला काढून घेतो. पण ह्यामुळे काय होतं की भांडे सुद्धा खूप जास्त भरतात आणि वेळही थोडा जास्त वाया जातो. तर आता मी इथे काहीच एक्स्ट्रा बाजूला हे काढणार नाहीये, ह्याच्यातच मी लगेच डाळ्या सुद्धा टाकून घेतल्या आहेत. 1 वाटी डाळ्या मी इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि ह्या डाळ्या सुद्धा ह्या तेलात छान तळून घेते. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम हीटवरतीच आपल्याला हे जे सगळे आता पदार्थ आहेत हे तळून घ्यायचे. डाळ्या सुद्धा छान खरपूस तळून झालेल्या आहेत, त्यांचा थोडासा रंग सुद्धा बदललाय. आता याच्यातच मी जिरं टाकून घेते. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो 1 ते 1.5 चमचा जिरा आपण याच्यात टाकून घ्यायचंय. जिरं सुद्धा छान तडतडून झालंय. आता याच्यात मी टाकून घेतलेत खोबऱ्याचे काप. तर हे सुद्धा साधारण पाव वाटी एवढे खोबऱ्याचे काप असतील. खोबऱ्याचे काप सुद्धा आपल्याला ह्या तेलात छान परतून घ्यायचे.
ह्या खोबऱ्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मिडियम किंवा लो ठेवायची आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे किंवा डाळ्या या करपायला नको. आता तुम्ही बघू शकतायत की ह्या खोबऱ्याचा रंग बदलला आहे. आता मी इथे हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तिखट हवंय त्या अंदाजाने टाकू शकतात. मी इथे साधारण 2 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. दुसरी गोष्ट अजून अशी की ह्याच्यात तुम्ही काजू, बदाम, किशमिश यांसारख्या गोष्टी सुद्धा ह्या स्टेजला टाकू शकता. हिरव्या मिरच्या तळून झाल्यानंतर आता ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर हा कढीपत्ता सुद्धा छान तळून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर हा जो कढीपत्ता आहे हा सुद्धा छान तळला जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तेल थोडंसं थंड होईल. आपल्याला पुढचे जे मसाले ॲड करायचे आहेत ते थंड तेलात ॲड करायचे आहेत. तर आता साधारण 5 ते 7 मिनिटांनंतर तेल थोडंसं कोमट झालेलं आहे. आता मी याच्यात हळद टाकून घेते. एक छोटा चमचा हळद मी इथे टाकून घेतली आहे. त्यानंतर 4 ते 5 चमचे मी इथे चिवडा मसाला टाकून घेतलाय. आपल्याला हवं त्या अंदाजाने आपण हा चिवडा मसाला किंवा जे तिखट आहे ते वापरू शकतो. त्यासोबतच 1-2 चमचे मी इथे धने पावडर टाकून घेतली आहे आणि हे सगळे जिन्नस आता मी ह्या तेलात एकजीव करून घेते. हे जे सगळे मसाले आहेत हे छान एकजीव झाल्यानंतर आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय. आता मीठ सुद्धा आपल्याला ह्या स्टेजला इथे फोडणीतच टाकून घ्यायचंय, जेणेकरून ह्या मसाल्यांसोबतच मीठ सुद्धा चिवड्याला व्यवस्थित लागेल. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की मीठ अगदी चिवड्याच्या फक्त खाली तळाशी राहून जातं आणि चिवड्याला सगळ्या बाजूने ते व्यवस्थित लागत नाही. तर आता अशा पद्धतीने हे सगळे मसाले एकजीव झालेले आहेत. आता याच्यात आपण जे भाजून घेतलेले पातळ पोहे होते ते आपल्याला टाकून घ्यायचे. पोहे ह्या तेलात टाकल्यानंतर गॅस पुन्हा चालू करायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे पोहे ह्या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे जे सगळे पोहे आहेत हे अगदी व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. हा मसाला सगळ्या बाजूने पोह्यांना छान लागलेला आहे. आता आपल्याला याच्यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचा आहे. सगळ्यात आधी तर हा जो चिवडा आहे त्याला थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे अगदी पाव चमचा सायट्रिक ॲसिड. त्यानंतर 3 चमचे इथे मी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घ्यायची आहे. आता हे जे सिट्रिक ॲसिड आहे हे पिठी साखरेसोबत मी मिक्सरमधनं वाटून घेतलंय आणि आता हे जे साखरेचं वाटण आहे हे मी आता ह्या चिवड्यात टाकून घेते. चिवडा आधी थंड होऊ द्यायचा, गरम चिवड्यामध्ये साखर टाकू नका.
आणि आता हे जे साखर आहे ती ह्या चिवड्यामध्ये मी छान एकजीव करून घेते. सायट्रिक ॲसिड आणि साखर ह्या दोघांच्या मिक्सरमुळे हा चिवडा अतिशय टेस्टी लागतो. तुम्ही नक्की हा चिवडा अशा पद्धतीने ट्राय करून बघा. तर आता हे सगळं एकजीव झालेलं आहे आणि आपला टेस्टी आणि अगदी झटपट तयार होणारा चिवडा इथे तयार झाला आहे.
इथे मी घेतलेत दगडी पोहे. याला काही लोक भाजके पोहे म्हणतात तर काही ठिकाणी दगडी पोहे म्हणतात. फक्त हे आपल्याला तळायची गरज नसते, हे ऑलरेडी मुरमुऱ्यांसारखे भाजलेले असतात. सगळ्यात आधी तर हे चाळून घेतले, स्वच्छ करून घेतले. आता एका कढईमध्ये हे पोहे घ्यायचे आणि मंद गॅसवरती 5 ते 7 मिनटं छान भाजून घ्यायचे, म्हणजे अजून छान कुरकुरीत होतील. काही जण हे पोहे तळूनही घेतात, पण त्यामुळे चिवडा हा तेलकट होतो, चवीला छान लागतो, पण आपल्याकडे दिवाळीला ऑलरेडी बरंच तेलकट गोष्टी असतात, तर त्यामुळे पुन्हा हा चिवडा तेलकट नको याकरता मी फक्त भाजून घेते. पोहे छान भाजून झाले. आता एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे कमी गॅसवरती खरपूस तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले. आता याच्यामध्ये जी फुटाणा डाळ असते ती टाकायची आहे. तर मी इथे पाव वाटी फुटाणा डाळ घेतली होती. फुटाणा डाळसुद्धा अगदी 2 मिनिटात ते तळून होते. ही तळून झालेली आहे, तीसुद्धा बाजूला काढून घेऊ. आता यामध्ये पाव वाटी सुकं खोबऱ्याचे काप तळून घेते. हे काप तळताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, नाहीतर मग हे काप करपू शकतात. खूप जास्त करपवायचे नाही, सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. त्यानंतर पाव वाटी मी इथे बदामाचे काप घेतलेत. हे सगळे ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे टाकू शकतो, पण जो बाजारातला लक्ष्मीनारायण चिवडा असतो त्यामध्ये बदाम आणि काजू वापरलेले असतात, म्हणून मी इथे त्याचा वापर केलेला आहे. बदाम तळून झाले, काजूसुद्धा तळून घेऊ. पाववाटी होते. हे जे सगळे आपण जिन्नस आता तळून घेतले ना, ह्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरीसुद्धा काही फरक पडत नाही. चला आता हे सगळं तळून झालेलं आहे. त्यानंतर लगेचच याच्यात किशमिश तळून घ्यायचे म्हणजे बेदाणे. तर हे सुद्धा फुलेपर्यंत तळून घेतले. आता यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे 10-12 लसणाच्या पाकळ्या छान कडक अशा तळून घेतल्या. लसूण अगदी व्यवस्थित तळला गेला पाहिजे, नाहीतर मग हा चिवडा नंतर नरम पडू शकतो. लसूण तळून झाला. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या होत्या, त्याचेसुद्धा बारीक काप करून घेतले आणि ते सुद्धा छान खरपूस तळून घ्यायचे. त्यानंतर कढीपत्ता तळून घेतला. हे सगळं आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. फक्त एवढं आहे की जे आपण लसूण किंवा कढीपत्ता, हिरवी मिरची वापरली ती अगदी कडक तळली गेली पाहिजे.
आता तेल थोडंसं थंड झालेलं आहे, थोडं कोमट झालं आहे. यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलेला होता तो टाकायचा आणि थोडासा एकजीव करायचा. चला आता हा मसाला एकजीव झाला. हा आता आपण जे भाजके पोहे होते त्यावरती टाकायचा आहे आणि हे सगळं चांगले एकजीव करून घ्यायचं. यामध्ये सुरुवातीला जे आपण ड्रायफ्रूट वगैरे तळले होते ते टाकायचे नाही. आधी ह्या स्टेजला मसाला टाकून घ्यायचा, ह्या पोहेंना मसाला व्यवस्थित चोळून घ्यायचा आणि मग थोडासा हा चिवडा खाऊन पाहायचा. म्हणजे जर तुम्हाला अजून याच्यामध्ये काही तिखट मीठ ॲड करावंसं वाटलं तर ह्या स्टेजला आपण ॲड करू शकतो. आता याच्यात जे आपण सगळे जिन्नस तळून घेतलेले होते ते सगळे टाकायचे आणि पुन्हा छान एकजीव करायचं. आता आपला चिवडा तयार आहे. फक्त जो लक्ष्मीनारायण चिवडा असतो त्याच्यामध्ये एक हलकासा गोडवा असतो, तर तो जो गोडवा आहे तो आणण्यासाठी आपल्याला याच्यात पिठी साखर टाकायची आहे. पण पिठी साखर केव्हा टाकायची, जेव्हा हा चिवडा आता थोडासा थंड होईल, कारण आपण सगळ्या गोष्टी गरम टाकलेल्या आहेत, तर त्यामुळे चिवडा थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर इथे 3 चमचे पिठी साखर टाकून घ्यायची. पिठी साखरसुद्धा तुम्हाला अजून गोड हवी असेल तर वाढवू शकतात किंवा कमीही करू शकतात. पिठी साखर टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि आपला हा लक्ष्मीनारायण चिवडा इथे तयार झालेला आहे. अजिबात हा चिवडा तेलकट होत नाही, कारण आपण हे पोहे न तळता वापरलेले आहेत, भाजून वापरलेत. यामध्ये आपण वेगवेगळे ड्रायफ्रूट वापरले तर खाताना प्रत्येक ड्रायफ्रूटचा आपला एक वेगळी चव असते, तर ती चव लागते. तर मग ह्या दिवाळीला तुम्ही हा चिवडा जरूर ट्राय करून पहा.
इथे एका कढईमध्ये मी मुरमुरे भाजून घेते. तर इथे मी 1 किलो मुरमुरे घेतलेले आहेत आणि हे मुरमुरे मी थोडे थोडे करत एका जाड कढईमध्ये भाजून घेते, जेणेकरून मुरमुरे अगदी छान खरपूस होतील आणि मग त्याचा चिवडाही छान लागेल. आपण कमी प्रमाणात चिवडा बनवणार असू तर मग फोडणीमध्येच डायरेक्ट हे मुरमुरे टाकून भाजले तरी चालतं, पण इथे मी थोडं जास्त प्रमाणात आता दिवाळीसाठी चिवडा बनवते, त्यामुळे मग थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये अशा पद्धतीने मुरमुरे मी सुरुवातीला भाजून घेते. तर अशा पद्धतीने हे मुरमुरे इथे भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि हे भाजलेले मुरमुरे आता एका डब्यात काढून घेते. आता या चिवड्याच्या फोडणीसाठी मी ह्याच कढईमध्ये साधारण 5 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे हे जवळपास 10 ते 12 टेबलस्पून तेल असेल. हे तेल आता मी व्यवस्थित गरम होऊ देणार आहे आणि याच्यात चिवड्यासाठीचे सगळे जिन्नस तळून घेणार आहे. तर सगळ्यात आधी इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे टाकून घेतले आणि हे शेंगदाणे आता मी छान खरपूस असे तळून घेणार आहे. अशा पद्धतीने हे शेंगदाणे अगदी छान खरपूस तळून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे मी बाजूला काढून घेते. यानंतर आता ह्याच तेलामध्ये मी 2 मोठी वाटी फुटाणा डाळ टाकून घेतलेली आहे. आता ही डाळ पण मी या तेलामध्ये छान तळून घेणार आहे, छान खरपूस अशी तळून घेणार आहे.
अशा पद्धतीने ही डाळ पण इथे तळून झालेली आहे, ती पण मी आता बाजूला काढून घेते. आता ह्याच तेलामध्ये मी 1 वाटी खोबऱ्याचे काप तळून घेणार आहे. अशा पद्धतीने खोबऱ्याचे काप टाकल्यानंतर गॅसचे फ्लेम लगेच लो करायची, कारण हे खोबरं लगेच करपतं, त्यामुळे लो फ्लेमवरती मी आता हे खोबरं खरपूस असं तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय खोबरं छान तळून झालेलं आहे. आता हे पण आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्या शिल्लक असलेल्या तेलात मी 2 मोठे चमचे जिरं टाकून घेतलंय. जिरं अगदी छान तडतडू द्यायचं. आपण ह्या तेलात बऱ्याच वस्तू तळल्या आहेत, त्यामुळे तेल छान व्यवस्थित कडक झालेलं आहे, म्हणजे खूप गरम आहे. आणि जिरं पण आता आपण ह्याच्यात टाकून छान तळून घेतलेलं आहे. सोबतच 1 वाटी मी कढीपत्ता इथे टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता पण छान तळून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यात काजू पण ॲड करू शकतात, काजू पण तुम्ही इथे तळून घेऊ शकता. तर आता कढीपत्ता पण इथे तळून झालेला आहे. यानंतर आता आपण जे पण जिन्नस आधी तळून घेतलेले आहे ते सगळे ह्या तेलामध्ये मी ॲड करून घेते अशा पद्धतीने, आणि हे सगळं एकजीव करून घेते. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव झालं की मग याच्यात 1 चमचा मी हळद टाकून घेतलेले आहे, 1 मोठा चमचा हळद. त्यानंतर 1 मोठा चमचा मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे, पण हे काश्मीरी लाल तिखट आहे, मी हे फक्त चिवड्याला रंग येण्यासाठी टाकून घेतलेला आहे. पण जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे आपलं घरचं लाल तिखट वापरलं तरीही चालतं. आणि त्यानंतर 5 ते 6 चमचेचा चिवडा मसाला इथे टाकून घेते. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचंय आणि ह्याच्यातच चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव करून घ्यायचंय आणि आता ही फोडणी आपण मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेणार आहोत. तर आता ह्या डब्यात मी मगाशी भाजून घेतलेले मुरमुरे काढून घेतले होते आणि ह्या मुरमुऱ्यांमध्ये आपण जे आता फोडणी तयार केलेली आहे ती टाकून घेतली आहे. याप्रमाणे चमच्याने ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोडीशी थंड झाली की मग हाताने छान मिक्स करायची, जेणेकरून सगळ्या मुरमुऱ्यांना हा मसाला लागला पाहिजे. अशा पद्धतीने मी हे सगळं छान मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकताय छान चिवडा इथे तयार झालेला आहे. आता आवडीप्रमाणे ह्याच्यात पिठी साखर टाकून घ्यायची. तर मी साधारण 5 ते 7 चमचे पिठी साखर याच्यात टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर पुन्हा हे एकजीव करून घेते. तर मग अशा पद्धतीने हा चिवडा इथे तयार झालेला आहे.